नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती 2023 निवडणूक आयोग ठरविणार तलाठ्यांची नेमणूक. पुण्यात 233 नवीन तलाठी येणार. तलाठ्यांची नेमणूक लवकरच. हे सर्व डिटेल अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे एक नवीन अपडेट आलेलं आहे. निवडणूक आयोग ठरविणार तलाठ्यांची नेमणूक. पुण्यात 233 नवे तलाठी येणार. राज्य सरकारकडून प्रस्ताव आयोगाकडे, मान्यतेनंतर नेमणूक. तलाठी भरतीची निवड यादी जाहीर झाल्यानंतर कागदपत्रांची पडताळणी पूर्ण केलेल्या उमेदवारांना नियुक्तीसाठी प्राधान्यक्रम भरून देण्याची प्रक्रिया सुरू आहे. या उमेदवारांना नेमणूक देण्यासंदर्भात राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठविण्यात आला असून राज्य सरकारने हा प्रस्ताव केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पाठविला आहे. आयोगाच्या मान्यतेनंतर या उमेदवारांना जिल्हानिहाय नेमणूक देण्यात येणार आहे. त्यामुळे या भरती झालेल्या तलाठ्यांना निवडणूक प्रक्रियेत सहभागी करून घेण्यात येणार असल्याचे जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. पुणे जिल्ह्यात अशा 233 उमेदवारांना तलाठी म्हणून नेमणूक मिळणार आहे. राज्यभरातील तलाठी भरतीच्या निवड यादीनंतर उमेदवारांची कागदपत्रांची तसेच बायोमेट्रिक पडताळणी पूर्ण करण्यात आली आहे. राज्य सरकारच्या मान्यतेनुसार पुणे जिल्ह्यात 385 रिक्त जागा भरण्यात येणार आहेत. पेसा अर्थात आदिवासी बहुल क्षेत्रातील 15 जागा वगळता जिल्ह्यातील 368 उमेदवार नेमणुकीसाठी पात्र ठरले आहेत. अनुसूचित जातीतील माजी सैनिकांसाठी राखीव असलेल्या 2 जागांवर उमेदवार न मिळाल्याने या जागा भरण्यात येणार नाही. या जागांसंदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडे पदभरतीसाठी मान्यतेचा प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. विभागाने मान्यता दिल्यानंतर या 2 जागा दुसऱ्या संवर्गातून भरण्यात येणार असल्याचे माहिती मिळालेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नियुक्ती लवकरच देण्यात येईल. तुम्ही काल बघितलंच असेल, जिल्हा परिषद अहमदनगर यांनी एक प्रसिद्ध पत्रक जाहीर केलं होतं. त्यामध्ये सांगितलं होतं की 20 तारखेला म्हणजेच काल आणि उद्या 22 तारखेला बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यांनी त्यामध्ये टाईम, ठिकाण सर्व काही अपडेट दिलेलं होतं. तो व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. उमेदवारांना नेमणूक देण्यासंदर्भात त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे प्रस्ताव पाठविला आहे, त्यामुळे तुम्हाला लवकरच JOINING दिली जाईल. काही विद्यार्थ्यांना JOINING मिळालेली आहे आणि काही विद्यार्थ्यांना त्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर लवकरच नियुक्ती आदेश जाहीर केले जातील. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनात जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.